Parbhani शहरातील नालंदा विपश्यना केंद्र रविराज पार्क पार्वती नगर परभणीच्या वतीने बुद्ध पौर्णिमेनिमित्त शांतता रॅली काढण्यात आली. यावेळी अमोल धाडवे, राजू खेबाळे, विशाल शिंदे, रमेश रणवीर, विवेका आळणे, अनंत मुळे, दिलीप मालसमिंदर तसेच उपासक उपासिका मोठ्या संख्येने या शांतता रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
जय भीम. मी अमोल धाडवे, रविराज पार्क पार्वतीनगर जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष. आज आम्ही बौद्ध पौर्णिमेनिमित्त शांतता रॅली रविराज पार्क पार्वतीनगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळापर्यंत काढण्यात आली. त्यामध्ये एक प्रेरणादायी असा देखावा सादर केला होता. त्याची आज सांगता झालेली आहे.